जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहे ते म्हणजे एकोणीस सप्टेंबर रोजी जे चार सिनेमा रिलीज झाले होते त्यापैकी दोन सिनेमांचं ब बजेट आणि त्याने किती कोटीची कमाई केली का लाखांची याच्याबद्दल जाणून घेणार आहे. आणि बारा सप्टेंबर रोजी तीन चित्रपट रिलीज झाले होते, त्यातील बिना लग्नाची गोष्ट आणि आरपार यांचं कलेक्शन आपण आज जाणून घेणार आहे. तर लगेच वेळ न घालवता फटाफटमध्ये यांचं कलेक्शन जाणून घेऊया. तर कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर रोजी रिलीज झाला होता. तर याचं क्लॅश झालं होतं जवळपास चार ते पाच सिनेमांबरोबर. हा जर क्लॅशमध्ये आला नसता ना तर याने सुंदर कमाई केली होती. तर याचं बजेट आहे तीन कोटी रुपये आणि याने पहिल्या दिवशी पाच कोटीची ओपनिंग घेतली होती. दुसऱ्या दिवशी या सिनेमाने सहा लाख रुपये कमवले. तिसऱ्या दिवशी चांगला जंप मिळाला आणि दहा लाखाची कमाई या सिनेमाने केली. चौथ्या दिवशी दोन लाख, पाचव्या दिवशी तीन लाख, सहाव्या दिवशी सुद्धा तीन लाखाची कमाई केली. म्हणजे एकंदरीत या सिनेमाने सहा दिवसामध्ये एकोणतीस लाखाची कमाई नेटमध्ये केली. आणि याचं ओव्हरऑल बघायला गेलात तर याने कमाई केली ती जवळपास तेहतीस लाख रुपयाची. मग तीन कोटी बजेट आणि तेहतीस लाखाची कमाई याने सहा दिवसामध्ये केलेली आहे. म्हणजे एकंदरीत हा सुद्धा सिनेमा फ्लॉप म्हणता येईल, कारण सुंदर सिनेमा होता कुर्ला टू वेंगुर्ला, निव्वळ क्लॅश झाल्यामुळे हा सिनेमा बुडला आहे. तर वळूया आपण आतली बातमी फुटली या सिनेमाकडे. याचं बजेटसुद्धा तीन कोटी रुपये आहे. सिद्धार्थ जाधवसारखा कलाकार, हसवणारा, रसिक प्रेक्षकांच्या मनावर जादू करणारा हा कलाकार होता. परंतु या सिनेमाचं कलेक्शन बघा, पहिल्या दिवशी दोन लाख, दुसऱ्या दिवशी दोन लाख, तिसऱ्या दिवशी दोन लाख, चौथ्या दिवशी एक लाख, पाचव्या दिवशी एक लाख, सहाव्या दिवशी सुद्धा एक लाख. म्हणजे एकंदरीत या सिनेमाची कमाई झाली सहा दिवसामध्ये नऊ लाख रुपये. फक्त नऊ लाख रुपये कमाई झाले. टोटल डिझास्टर सिनेमा झालेला आहे हा. तीन कोटीचं बजेट आणि तुम्ही नऊ लाख रुपये फक्त सहा दिवसामध्ये कमवताय. उद्यापासून याचं कलेक्शन येणंसुद्धा बंद होईल. तर अरण्य आणि झिंग या सिनेमांचं मी का सांगितलं नाही, कारण त्यांच्या सिनेमांचं बजेट थोडं जास्त पण आहे आणि जवळपास बघायला गेलं तर त्यांची कमाई पाच ते सहा लाख रुपयेच फक्त झालेले आहे दोन्ही सिनेमांचे, म्हणून मी सांगितलेलं नाही. तर वळूया आपण बारा सप्टेंबर रोजी जे दोन तीन सिनेमा रिलीज झाले होते त्यातले दोन सिनेमांचं आपण कलेक्शन सांगणार आहे आणि दशावतारतीवरती सेपरेट व्हिडिओ आपला येणार आहे, कारण धुमाकूळ माजवते तो सिनेमा. तर वळूया आरपार या सिनेमाचं बजेट आहे अडीच कोटी रुपये. कन्फर्म झालेलं आहे या सिनेमाचं बजेट अडीच कोटी. सुंदर सिनेमा होता, परंतु हा सुद्धा क्लॅश असल्यामुळे याचं कमाई थोडी कमी झाली, परंतु जी झाले ती चांगली झाली. तर वळूया याच्या कमाईकडे. पहिल्या दिवशी आणि बारा लाखाची कमाई केली होती आणि एक आठवड्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद लाखाची यांनी कमाई केली होती. तर बारावा दिवसाचं कलेक्शन याचं बघायला गेलं तर चार लाख रुपये, तेराव्या दिवसाचं कलेक्शन याचं तीन लाख रुपये. म्हणजे टोटल याने तेरा दिवसामध्ये नेटमध्ये कमवलेत एक कोटी चोवीस लाख रुपये.
याचं बजेट आहे अडीच कोटी रुपये आणि याने कमवलेत एक कोटी चोवीस लाख रुपये. चांगली कमाई म्हणता येईल क्लॅशमध्ये असूनसुद्धा. तर याचं ओव्हरऑल बघायला गेलं तर एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये अशी कमाई झालेली आहे. तर वळूया आपण याच्या टक्करमध्ये आहे तो सिनेमा बिना लग्नाची गोष्ट. तर याने पहिल्या दिवशी आठ लाख रुपये कमवले होते आणि आठवड्यामध्ये जवळपास पासष्ट ते सहासष्ट लाखाची याने कमाई केली होती. आता याला जवळपास तेरा दिवस झाले, तर बाराव्या दिवशी याचं कलेक्शन दोन लाख आलं, तेराव्या दिवशी याचं कलेक्शनसुद्धा दोन लाख आलं. टोटल नेट कलेक्शन याचं झालं आहे बिना लग्नाची गोष्ट एक कोटी चौदा लाख रुपये आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर एक कोटी चोवीस लाख रुपयेसुद्धा या सिनेमाने कमवलेले आहेत. म्हणजे आरपार आणि बिना लग्नाची गोष्ट हे एकमेकांना टक्कर देताना बॉक्स ऑफिसवरती दिसत आहेत. तर असं एकंदरीत या सिनेमांचं कलेक्शन झालेलं आहे. तर दशावतार ते वरती आपलं सेपरेट व्हिडिओ येतोय लगेचच. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. असं बटन दाबून, बटन दाबायला पैसे लागत नाहीत भावांनो. तर या सिनेमांचं कलेक्शन का कमी आलं आहे याच्या मागचं कारण मला वाटते तो म्हणजे एक प्रकारचा क्लॅश. मराठी सिनेमांना जिथे जिथे तुम्ही क्लॅश कराल ना तिथं आपला सिनेमा शंभर टक्के बुडणार आहे. दोन सिनेमा चांगले होते मी पाहिलेले सिनेमा, त्याच्यामध्ये मला आरपार आणि कुर्ला टू वेंगुर्ला सुंदर सिनेमा होते, परंतु क्लॅशमुळे ते डुबलेले आहेत. तर असू द्या, मेकर्सना अक्कल येत नाही तर आपण फक्त सिनेमा पाहणार आणि आवडलेला सिनेमा जर चालला नाही ना तर आपल्याला दुःख मात्र भरपूर होतं, परंतु त्याच्यावर काही इलाज नाही आहे. हे जेव्हा मेकर्स सुधारतील ना, एकमेकांची भांडणं न करता, वाद तंटा न करता हे जर एकमेकांना सपोर्ट करून पुढं येतील तेव्हाच हा सिनेमा चालणार आहे. तर चांगलं कॉन्टेंट येऊन पण सिनेमा चालत नसेल त्याला कारण मग एकमेव म्हणजे यांचा क्लॅश. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.